आव्हाने शिवारात लक्ष्मण पाटील यांच्या मालकीची कापूस जिनिंग आहे. या जिनिंगमध्ये जवळपास 250 परप्रांतीय कामगार काम करतात. बहुतेक कामगार मध्य प्रदेश राज्यातून रोजगारासाठी आले आहेत. अविवाहित सुरेश परमसिंग सोलंकी हा कामगार गेल्या काही महिन्यांपासून जिनिंगमध्ये रोजगारासाठी आला होता. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी काम करणाऱ्या रामलाल नाना बारेला या कामगाराच्या पत्नीसोबत सुरेश सोलंकी याचे सूर जुळले होते. सहवासातून प्रेम आणि प्रेमातून शारीरिक संबंधाची मजल दोघांनी मारली. दोघे लपून छपून चोरी चुपके एकमेकांना भेटत होते. आपल्या पत्नीचे सुरेश सोलंकी याच्यासोबत लपून छपून प्रेमसंबंध आणि बरेच काही सुरू असल्याची कुणकुण रामलाल याला लागल्यामुळे त्याने पत्नीला या प्रकरणी जाब विचारला. मात्र आमच्यात तसले काही संबंध नाहीत असे तिने पती रामलाल याला सांगितले. पण प्रत्यक्षात मात्र वेगळेच नाट्य घडत होते. ती अविवाहित तरुण सुरेशच्या प्रेमात पडली होती. त्याचा तारुण्याचा जोश तिला आवडत होता. पतीपेक्षा तिला सुरेशमध्ये जास्त रस वाटत होता. त्यामुळे पतीचा विश्वासघात करून ती सुरेशच्या बाहूत शिरली होती. दोघातील अनैतिक संबंध भलतेच जोमात सुरू होते. मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली अशा आविर्भात ती पतीसमोर कानावर हात ठेवत असली तरी चोरीचुपे तिचा सुरेशसोबत खेळ सुरूच होता. दिनांक 20 एप्रिलच्या पहाटे साधारण 2 वाजण्याची वेळ होती. रामलाल आणि त्याची पत्नी गाढ झोपेत होती. पहाटेच्या सुमारास तिला जाग आली. तिने शेजारी पाहिले तर तिचा पती गाढ झोपेत होता. कामाने दमून झोपलेला रामलाल सकाळपर्यंत उठणार नाही याची तिला खात्री होती. तशी ती उठली. नेहमीप्रमाणे दबक्या पावलाने तिने आवराआवर केली. कसलाही आवाज न करता ती घरातून बाहेर पडली. ती जवळच असणाऱ्या शेतातील एका निश्चित जागी पोहोचली. तिथे तिचा प्रियकर सुरेश तिची वाटच बघत बसला होता. हा त्या दोघांचा नेहमीचाच कार्यक्रम असल्याने तिला पाहताच त्याने जवळ घेतले. पाहता पाहता दोघे एकमेकांच्या मिठीत घेऊन कामक्रीडा करू लागले. जोरदार समागमानंतर दोघे तृप्त झाले. शरीर सुखाचा आनंद घेऊन ते दोघे जमिनीवर पडून हसत खिदळत गप्पा करत होते. शरीर सुखाचा आनंद घेतल्यानंतर जोडपे खुशीत असते. एकमेकापासून वेगळे होण्याची इच्छा नसते. तसेच या जोडीचेही झाले होते. त्याला कशाची फिकीर नव्हती, तर तिलाही तिचा पती सकाळशिवाय जागा होणार नाही हे माहीत होते. पण सगळ्या वेळा काही सारख्या नसतात. आज तिची वेळ फिरली होती. तिकडे रामलाल या जाग आली. त्याने बाजूला हात टाकला तर त्याची पत्नी जागेवर नव्हती. तशी त्याची झोप खाडकन उडाली. आपली बायको कुठे गेली असेल या विचाराने तो उठून बसला. आधीच त्याला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्यातच त्याने तिच्याबद्दल लोकांमध्ये असलेली चर्चा ऐकली होती. पण रात्रीच्या वेळी तर घरातून प्रियकराला भेटायला गेली असेल असे त्याला काही वाटले नाही. त्याने बाथरूम वगैरे पाहिले तर दरवाजाची कडी घातलेली नव्हती.
याचा अर्थ ती घरातून बाहेर गेली आहे हे नक्की होते. रात्री ती कधी उठून गेली, कोणाकडे गेली, रात्रभर तिने काय काय केले असेल या विचाराने तो सैरभैर झाला होता. तो घरातून तडक बाहेर पडला. परिसरात शोध घेत असताना नजीकच्या एका शेतात त्याला त्याची पत्नी आणि सुरेश सोलंकी या दोघांचा आवाज ऐकू आला. त्यावेळी दोघेजण जणू सोबत झोपले होते. दोघांना त्या परिस्थितीत बघून रामलाल याचा राग उफाळून आला. त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. तो दोघांसमक्ष हजर झाला. रामलालच्या समोर बघून दोन्ही प्रेमी युगल मनातून फार घाबरले. रामलाल आणि सुरेश यांचे कडाक्याचे भांडण सुरू झाले. आता सुरेशची काही खैर नाही हे रामलालच्या बायकोने ओळखले. तिने सुरेशला सोडून देण्याची पती रामलाल याच्याकडे विनवणी केली. मात्र संतापाच्या भरात रामलाल याने कुऱ्हाडीचा एक जोरदार घाव सुरेशच्या डोक्यात घातला. कुऱ्हाडीच्या एका घावात सुरेश सोलंकी जागीच जीवानिशी ठार झाला. सुरेशला मारू नको असे म्हणत असताना झालेल्या झटापटीत रामलालच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि पायातील पैंजण रात्रीच्या अंधारात जमिनीवर पडले हे तिच्या लक्षातही आले नाही. त्यानंतर 20 एप्रिलच्या सकाळी जिनिंगच्या मागील बाजूला असलेल्या भरत खडके यांच्या मालकीच्या शेतातील कडब्याची कट्टी झाकून ठेवलेल्या प्लास्टिकच्या कागदावर सुरेशचा रक्ताच्या थारोळ्यातील मृतदेह लोकांना आढळला. या घटनेची माहिती जळगाव तालुका पोलिसांना समजली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची बारकाई पाहणी केली असता तरुणाचा मृतदेह पालथ्या अवस्थेत दिसून आला होता. सुरुवातीला तो पोलिसांच्या दृष्टीने अनोळखी होता. त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने जबरदस्त वार केल्याचे दिसत होते. मृतदेहापासून जवळच एक मंगळसूत्र आणि पायातील पैंजण आढळून आले होते. याशिवाय एक 20 रुपयांचे नाणे सापडले होते. पोलिसांनी या तीनही वस्तू ताब्यात घेतल्या आणि पुढील तपासाला सुरुवात केली. घटनास्थळी महिलेचे मंगळसूत्र पाहून घटनास्थळी महिलेचे मंगळसूत्र आणि पायातील पैंजण आढळून आले. या अर्थी घटनेच्या वेळी या ठिकाणी एक महिला हजर होती हे स्पष्ट झाले. घटनास्थळावरील तरुणाच्या मृतदेहाचे राहणीमान बघता तो पावरा समाजाचा परप्रांतीय कामगार असल्याचा अंदाज बांधण्यात आला. जवळच असलेल्या जिनिंगमध्ये अनेक परप्रांतीय तरुण कामाला असल्याची माहिती चौकशीत पुढे आली. कानळदा रस्त्यावरील आवारे शिवारात लक्ष्मण पाटील यांच्या मालकीच्या जिनिंगमधील सुरेश सोलंकी नावाचा कामगार 19 एप्रिलपासून बेपत्ता असल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे ठेकेदार मनोज सोनवणे हे त्याचा शोध घेत होते. दरम्यान घटनास्थळावरील मयत तरुण हा सुरेश परमसिंग सोलंकी हाच असल्याचे तपासाअंती व चौकशी अंती निष्पन्न झाले. मृतदेहाची ओळख पटली तरी हा खून कुणी व कोणत्या कारणासाठी केला याचा मुख्य तपास अजून बाकी होता. या गुन्ह्याचा पुढील समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांच्यासह जळगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा व त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केला. घटनास्थळी ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकाची मदत घेण्यात आली. घटनास्थळापासून श्वानाने काही अंतरापर्यंत माग काढला. त्याशिवाय पोलिसांनी जिनिंग परिसरातील लहान मोठ्या टपऱ्यावर चौकशी केली. CCTV फुटेजही तपासण्यात आले. त्यात काही संशयास्पद फुटेज आढळून आले. घटनास्थळावर आढळून आलेले महिलेचे पायातील पैंजण परिसरातील लोकांना दाखवले असता अशा प्रकारचे बाजारात रस्त्यावर मिळणारे नकली मंगळसूत्र आणि पैंजण पावरा समाजाच्या महिला वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे केवळ महिलांच्या चौकशीतच काहीतरी धागादोरा मिळू शकतो याची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला खात्री पटल्यामुळे जिनिंग परिसरातील पावरा समाजाच्या मजूर महिलांची सखोल चौकशी करण्यात आली. अनेक मजूर महिलांची चौकशी केली असता घटनास्थळावर मिळून आलेले पैंजण आणि मंगळसूत्र हे परिसरात राहणाऱ्या व मनातून घाबरलेल्या एका मजूर महिलेचे असल्याची माहिती हळूहळू पुढे आली. घटनेच्या काही दिवस अगोदर हे मंगळसूत्र आणि पायातील पैंजण तिने बाजारातून खरेदी केले होते अशी माहिती पुढे आली. घटनेच्या अगोदर हे मंगळसूत्र आणि पैंजण जी महिला अर्थात रामलाल बारेला याची पत्नी वापरत होती ती आता तिच्या गळ्यात दुसरेच मंगळसूत्र वापरत असल्याचे उघडकीस झाले. महिला पोलिसांच्या मदतीने तिची सखोल चौकशी केली असता अखेर तिने सर्व घटनाक्रम कथन केला. रामलालची बायको याचे मयत सुरेश सोलंकी या अविवाहित तरुणासोबत सूट जुळे होते. अविवाहित असलेल्या सुरेश सोलंकी याच्या अंगी भलताच जोश होता. घटनेच्या दिवशी घटनास्थळावर ती मयत सुरेश सोलंकी यास भेटण्यासाठी रात्रीच्या अंधारात दबक्या पावलाने गेली होती. काही वेळाने तिचा पती रामलाल बारेला हा तिला शोधत शोधत त्या ठिकाणी आला आणि त्या दोघांना त्याने सोबत रंगेहात पकडले. दोघांना सोबत बघून रामलाल याचा राग मनात माविनासा झाला. त्याने सुरेश सोलंकी याच्यासोबत झटापट केली. त्यावेळी रामलालची पत्नी रामलाल या सुरेशला मारू नको अशी विनवणी करून सांगत होती. दरम्यान कुऱ्हाडीचा एकच घाव सुरेशच्या डोक्यात मागच्या बाजूने बसल्यानंतर तो मरण पावला. या झटापटीत रामलाल बारेला याच्या पत्नीचे गळ्यातील मंगळसूत्र आणि पायातील पैंजण पडले. हेच मंगळसूत्र आणि पायातील पैंजण पोलिसांच्या तपासात महत्त्वाचा दुवा ठरले. या घटनेप्रकरणी जळगाव तालुका पोलीस स्टेशनला Kalam 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.